भगवान श्रीकृष्ण सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये मनुष्य शरीराच्या नऊ अवस्था सांगत आहेत. अध्याय नंबर बावीस, ओवी नंबर पाचशे अकरा. देव म्हणतात, देहीच्या अवस्था त्या नव,
देहीच्या अवस्था त्या नव,
ऐकतयाचाही स्वभाव,
ऐकतयाचाही स्वभाव,
भिन्न विभाग वैभव,
भिन्न विभाग वैभव,
यथा गौरव सांगेन.
यथा गौरव सांगेन.
देहाच्या नऊ अवस्था, या देहाच्या नऊ अवस्था देव इथं सांगत आहेत अध्याय नंबर बावीसमध्ये. पहिली अवस्था गर्भाधान, म्हणजे पित्याच्या शरीरामध्ये वीर्य रूपाला प्राप्त होऊन तो मग मातृदेहामध्ये प्रवेश करतो. ती पहिली अवस्था, जिचं नाव आहे विवेक अवस्था. दुसरी अवस्था म्हणजे गर्भवृद्धी. मातेच्या उदरामध्ये रक्त गोठून त्याचा पिंड बनतो आणि तो क्षणोक्षणी वाढत जातो, तर त्या अवस्थेला म्हणलेलं आहे गर्भवृद्धी अवस्था. तिसरं अवस्था आहे जन्म. प्रसूती वायूच्या योगाने मातेच्या गर्भाशयातून शरीर बाहेर पडते, ती अवस्था म्हणजे जन्म. चौथी अवस्था म्हणजे बाल्यावस्था, ज्याच्यामध्ये त्या बाळाला स्तनपानाची अत्यंत आवड असते, मातृप्रेमाची खूप इच्छा असते, अत्यंतिक आवड त्याला आईची असते आणि रुदनाचं त्याला पूर्ण बळ असतं, रडून तो अनेक गोष्टी साध्य करत असतो. अशी ही चौथी अवस्था बाल्यावस्था, ती पाच वर्षापर्यंतच्या अवस्थेला आपण म्हणतोय. त्यानंतर चौदा वर्षापर्यंत जी अवस्था त्या शरीराची असते त्याला म्हणतात कुमार अवस्था. या अवस्थेमध्ये खेळण्याची आवड, इंद्रियांची शक्ती वाढते, पण या अवस्थेमध्ये स्वार्थ नसतो. परंतु पुढची जी अवस्था आहे ती असते तरुण अवस्था, जी सहावी अवस्था आहे. ती वयाच्या पंधरा वर्षापासून तर जवळपास पस्तीस चाळीस वर्षापर्यंत असते आणि प्रबळ तरुणपणा हा पंधरा ते पंचवीस वयापर्यंत असतो. यामध्ये इंद्रियांचं बळ खूप प्रमाणात वाढतं. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे स्त्री आसक्ती त्याची वाढते, स्त्री वासना त्याच्या मनामध्ये निर्माण होते. त्याचबरोबर पैशांची आवड त्याला निर्माण होते, अनेक प्रकारची आसक्ती भौतिक गोष्टींची त्याच्यामध्ये निर्माण होते. आणि सातवी अवस्था जी आहे ती म्हणजे प्रौढ अवस्था. या अवस्थेमध्ये शरीराचं बळ कमी व्हायला सुरुवात होते, ती म्हणजे चाळीशीपासून साठ वयापर्यंत असते आणि त्यामध्ये शक्ती क्षीण होते, अभिमान हळूहळू कमी व्हायला जातो. जी तरुण अवस्थेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अभिमान असतो ती अभिमान कमी व्हायला सुरुवात होते आणि माणसाची शक्ती कमी होत राहते.
ती असते सातवी अवस्था. आणि आठवी अवस्था आहे वृद्धावस्था, जी वयाच्या साठ वर्षापासून ते मरेपर्यंतची जी अवस्था आहे तिला वृद्धावस्था म्हणतात. ही अत्यंत दयनीय अवस्था असते, कारण या अवस्थेमध्ये अनेक प्रकारचे रोग जडतात, शरीर साथ देत नाही, कधी कधी तर चालता येत नाही, गुडघे दुखतात, कंबर दुखते, अनेक प्रकारचे त्रास होतात, खाल्लेलं पचत नाही, शरीर जर्जर होतं, बुद्धीसुद्धा साथ देत नाही, स्मरणशक्ती साथ देत नाही, ऐक काही गोष्टी आठवण राहत नाही, डोळ्यांची दृष्टी कमी होते, शरीरावर सुरकुत्या पडतात, अशा अनेक गोष्टी वृद्धापकाळ ही अत्यंत क्लेशदायक अवस्था असते. आणि शेवटची जी अवस्था असते ज्यावेळी प्राण शरीरातून निघून जातात आणि ती अवस्था म्हणजे मृत्यूची अवस्था. आणि ही अवस्था प्रत्येकाला येतच असते. अशा प्रकारे ह्या शरीराच्या नऊ अवस्था देवाने या ठिकाणी सुंदररित्या वर्णन केलेले आहेत. प्रत्येक मनुष्याचं हे चक्र प्रत्येकाला भोगावंच लागतं. ह्या सर्व अवस्थांमधून त्या जीवाला प्रवास करावा लागतो.